महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
आपण आहोत, तुम्हाला काय वाटतंय?
छताच्या पंख्याची हवा वाटते.
म्हणजे संपूर्ण प्रभागाला हवा ही छताच्या पंख्याची
हवा एक नंबर आहे छताच्या पंख्याची.
लागल असं
हा, लागल नाही.
तुम्हाला? छताचा पंखा. सध्या सांगोला नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 9 मधून आपण मतदारांचा कौल जाणून घेणार आहे. सध्या तुमच्या प्रभागात कुणाचं वातावरण आहे?
छताचा पंखा.
छताचा पंखा.
अहो, इतर उमेदवार आहेत, या उमेदवाराबद्दल तुमचं काय मत आहे?
ते आमच्यासाठी काम करत नाही. आम्ही आमच्यासाठी जे काम करतात आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे. त्यासाठी आम्ही छताचं पंख्यालाच मतदान करणार.
सांगोला नगरपालिका निवडणूक प्रभाग 9 ब या वार्डामध्ये आपण लोकांचा कौल जाणून घेत आहे. सध्या तुमच्या वार्डामध्ये कुणाची हवा आहे?
छता पंख्याची.
कशाची?
छताचा पंखा.
एकच हवा, छताची पंखा.
साहेब, वार्ड क्रमांक 9 मधून ब वार्ड ब मधून जे अपक्ष उमेदवार आमचं जे उभं राहिलेलं आहे, असगर पठाण यांचे मिसेस आहेत, तिचा हवा थोडं जास्त जास्त आहे असं वाटतं आहे. आणि त्यांचं चिन्ह आहे छताचा पंखा. छताच्या पंख्याला बटन दाबून आम्ही सगळी मंडळी त्यांना विजय करणारी निश्चित झालेले आहे.
सध्या नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपण मतदारांचा कौल जाणून घेणार आहोत. तर सामान्य जनता 9 प्रभागमधील काय बोलते?
इथं तर सध्या आता पठाणताईचीच हवा आहे सध्या, छताच्या पंख्याची. कारण मी बऱ्यापैकी सगळं ऐकलं आहे आणि त्यांनी त्यांचे मिस्टर पण बऱ्यापैकी ना गोरगरिबांना मदत वगैरे करतात, जात धर्म वगैरे काय बघत नाहीत एकमेकांचा, सगळ्यांना मदत करतात. त्यामुळे इथं तर सगळे त्यांच्यासोबतच आहेत, पठाणताईसोबतच आहेत, छताच्या पंख्याचीच हवा आहे.
अहो, बाकीचे पक्ष इकडे मजबूत आहेत, एकीकडे मुख्यमंत्र्यांचा पक्ष आहे, एकीकडे उपमुख्यमंत्र्यांचा पक्ष आहे, अशी माथभर आहे. तुम्ही छताचाच पंखा का म्हणता?
ते आता कसं आहे, मुख्यमंत्री वगैरे त्यांचे पक्ष आहेत बरे आहेत बरं, पण त्यांचं कसं आहे, ते फक्त त्यांचं पॉलिटिक्स त्यांच्या घराणेशाही वगैरे चालवतात आणि काय मदत वगैरे करत नाहीत गरिबांना. आपण सध्या आता एकच विचार करायचा आहे की लोकल व्यक्तींना मदत करून त्यांना पुढे घेऊन ते आपली मदत करतील असं बघायचं आहे सध्या.
म्हणजे असं कोणत्या म्हणजे विषयावर हे काम करणार आहे?
आता बघा, ते स्वतः गरीब घरातून आलेले आहेत स्वतः, मग ते आपला विचार करणारच गरिबांचा. आता हे बाकीचे पक्ष वगैरे आहेत ना, ते सगळे कसे एकवटलेले आहेत, म्हणजे त्यांची घराणेशाही वगैरे चाललेले आहेत, त्यांच्यातूनच आलेले आहेत ना ते. ते त्यांच्या फक्त त्यांचाच विचार करतात, जनतेचा काही विचार करत नाही.
सध्या वार्डातली काय समस्या आहे असं तुम्हाला वाटतंय?
आता वार्डामध्ये बघा, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, धुराचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे आता बघा, एवढा धुरा आहे ना इथे, पाणी वगैरे काहीच करत नाहीत, मारत नाहीत, त्यामुळे सगळा धुरा आपल्या नाका वगैरे मध्ये वगैरे जातो, त्यामुळे आजारी पडतात लोक इथं भरपूर. त्याच्यामुळे तोच पहिला प्रश्न माझ्यासाठी तर.
क्रमांक 9 मधून आपण जात असताना आपल्याला एक सामान्य नागरिक या ठिकाणी भेटलेला आहे. तर त्यांची प्रतिक्रिया या निवडणुकीसंदर्भात त्यांना काय वाटतंय, त्यांनी काय ऐकलंय या प्रभागात, ह्या सांगोल्यात, त्यांची आपण चर्चा जाणून घेऊ.
आम्ही आता एक परगावचा आहे मी, पण इकडं मी भाडी घेऊन येतो रिक्षा ती चालवायला. धाड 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 का पण ही सांगोल्यातलं दगडं ही फपुटं ही भरपूर आहे, काय सुधारणाच नाही काय. मग एक असं आहे की मी चौकड बघतोय छताचा पंखा, छताचा पंखा हवा चालू आहे, एवढी हवा चालू आहे. आता मला वाटतंय सुधारणा होईल, काय सुधारणा होणार म्हणजे होणारच. ते असताना गरिबाचा वाली आहे असं वाटायला लागले. आणि चौकट बघतोय छताचा पंखा, छताचा पंखा भरपूर आहे आणि सुधारणा ही 100% होणारच आहे. अक्षरशः मोठा माणूस नाही करू शकत, पण गरिबाचा माणूस करू शकतो, एवढंच बोलतो.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.